अरे मराठी माणसाच्या नावावरती बनवणारी ही जे आपले महाराष्ट्रातले दोन आहेत, हे लोक काय म्हणतात? उद्धव ठाकरे म्हणतो जे जय श्रीराम बोलतात त्यांना तो हरामखोर बोलतो. हा, अरे स्वतःच्या धर्माची एवढी इज्जत काढायची आणि स्व- दुसऱ्यांच्या जे लांड्यांबद्दल तुम्हाला एवढं प्रेम. उद्धव ठाकरेचा तो कार्टा आहे, तो बोलतो की नवरात्रीमध्ये आम्ही मांसाहार करतो, आमच्या याच्यात मच्छी बनवतात नवरात्रीमध्ये. हा राज ठाकरे बोलतो की गंगेचं पाणी, गंगेच्या पाण्याला तू नाव ठेवतो. अरे स्वतःच्या हिंदू धर्मामध्ये ल- जन्माला आलेला आहात तुम्ही, गर्व पाळा की तुम्ही हिंदू आहात. हा, नशीब लागतं हिंदू धर्मामध्ये पैदा होण्यासाठी. अरे या लांड्यांच्या मतांसाठी तुम्ही जर माझ्या धर्माचा अपमान करणार असाल तर तो मी सहन करून घेणार नाही.
तू राजसाहेबांनी बोलला, तुला कोणी बोलला? राजसाहेबांनी तुझं काय बिघडवलं सांग मला.
सर्वसामान्य मराठी माणूस आहे दादा.
मराठी माणसामुळे ना आज मराठी माणूस हरलाय. कळलं ना? मला उत्तर द्यायला आम्ही आलो. बोल, तुझा प्रश्न बोल.
मी सांगतो ना.
हा बोल.
मी सांगतो ना.
बोल.
त्या राशीद मामूला तिकीट दिली ना, ज्यांनी बाळासाहेबांच्या रॅलीवर थुकला होता, जो बाळासाहेबांच्या रॅलीवरती ज्यांनी दगडफेक केली त्याला तिकीट देऊन तो निवडून आला दादा. मी त्याच्यावरती बोललो आणि ते आतंकवादी जे आहेत ना ज्यांना
तू आहे कोण? तू आहे कोण?
ऐका, ए, वाईट कर.
ते म्हणजे सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे. एकच आहेत बाळासाहेब. एकोणीसशेच्या साली मराठी भाषेचा रोजगार म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे लोक छाटून नाही बघणार.
बोलायची संधी द्या. हा, बोल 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 बोल.
दादा, माझं म्हणणं एवढंच होतं, मी एका व्हिडिओमध्ये बोललेलो आहे की राज ठाकरे साहेबांचे मला सगळे मुद्दे पटतात, हे मी बोललेलो आहे. तुम्ही पाहिजे तर पाहतो व्हिडिओ.
मोबाईल दे रे माझा.
हा बघा बघा, मी दाखवतो.
माझा मोबाईल दे.
सगळे मुद्दे बरोबर आहेत, पण त्यांना साकार करण्यासाठी राजसाहेब काय करतात?
राजसाहेब कोण बोलले? राज ठाकरे नीच आहे. कोण बोललं? उद्धव ठाकरे, राज ठाकरे कोण बोलला?
मी सांगतो ना दादा, मी सांगतो ना. मी सांगतो.